पंधराशे सोळाशे म्हणजे दिवसेंदिवस भाव वाढत चालले आणि वजन
अजून यावर्षी वाढणार.
वजन वाढत चाललं का? वजन कमी कमी होत होतं.
दोन दोन किलो कमीच करायला.
म्हणून आपल्याला काय करायचं आहे, या डी ए पीच्या मागं न लागता जे रोजच्या आपल्या साधारण हप्त्यातले तीन दिवसाच्या याच्यातनी तर आहारात येतच असेल खाणाऱ्याची मासोडी येते ना.
हो.
मासोडी जी आहे चांगलीच मासोडी पाहिजे अशातला भाग नाही, आपण वेस्टेडही आणू शकतो. जे मुंडके आतड्या जे कापून टाकून देते तेही त्याच्याजवळून आपण आणू शकतो. तर मासोडी आणि गुड हे समप्रमाणात घ्यायचे आहे. समप्रमाण म्हणजे लक्षात येतं ना, दोन्ही सारखे समप्रमाणात घ्यायचं आहे, दोन्ही मिक्स करायचं.
हो.
मासोडी बारीक कापून एका डबकीत नीट ते गूळ सगळं मिक्स करायचं आणि चाळीस दिवसासाठी डबकी भरून ठेवून द्यायची. चाळीस दिवसातनी डबकी भरून ठेवायची आहे. तिचं झाकण तुम्ही चार पाच दिवसातनी आठ दिवसातनी एखाद्या वेळेस उघडलं तर हरकत नाही, पण रेग्युलर तुम्ही झाकण काही उघडू शकत नाही, इकडं तयार व्हायला झालं. आणि तयार करते वेळेस ना कोट्यात ठेवायचं आहे ना घरात ठेवायचं, कारण घरात जर ठेवलं तर तुम्हाला घरात राहता येते याची जबाबदारी तुम्ही घ्यायची, कारण त्याचा वास एवढा येते तुम्ही एक टाइम सहन करून घेसाल पण घरातले लेकरं बाया सहन करत नाही ते वास. म्हणून आपल्याला ते शेतातनी झाडाले झाडाले अशा ठिकाणी ठेवायची आहे तर जिथं कुत्र्याचा मांजराचा त्रास होणार नाही, म्हणजे कुठंतरी अटकून एखाद्या दोरीच्या काय सहाय्यानं अटकून ठेवायचं. चाळीस दिवस ठेवलं, चाळीस दिवसामध्ये ते लिक्विड तयार होतं. मग ते तुम्ही मासोडी काट्यावाली टाका काही टाका, पूर्ण लिक्विड तयार होऊन जाते. एका लिटरचं नऊशे एम एल निघते. किती? नऊशे घट येते त्याच्यात नऊशे निघते. आता नऊशे जर निघालं एका पंपाला त्याचा वीस ते तीस एम एलपर्यंत वापर करतो फवारणी, वीस ते तीस एम एल. आता वीस एम एल जर वापर केला तर किती पंप तयार होते
पंचेचाळीस.
नऊशे एम एलमध्ये?
पंचेचाळीस. पंचेचाळीस.
चाळीसच धरू आपण, सगळं सोडून द्या, ॲव्हरेज काढू नका, चाळीसच पंप धरू. चाळीस पंप म्हटलं तर खर्च किती?
दोन किलो गुळ,
दोन किलो गुड आणि मासुडी आणले तर साधारण खर्च किती आहे?
एकच किलो गुळ लागला.
म्हणजे तुम्हाला करायचा आहे त्या प्रमाणात खर्च. एका किलोचा करायचा तर गुड चाळीस रुपयाचा लागेल, म्हणजे साधारण तुमचा दीडशे रुपये खर्च एका किलो.
चाळीसच रुपये लागला.
पण पंप किती होत आहे? चाळीस. चाळीस पंप जर होत आहे आणि आपण जर जास्त प्रमाणात तयार करून ठेवलं तर त्याची ड्रिंचिंग करू शकतो तीनशे एम एल पासून तर अर्धा लिटरपर्यंत. ड्रीपमधून एका एकराला पाच लिटर आपण ते सोडू शकतो जर तुमची ड्रीप असेल, आणि कोणत्याही पिकाला सोडू शकतो. जमीन एकदम भुसभुशीत करून टाकते. आणि नत्र जर अमोनिया ॲसिडची कमतरता, सगळे दोन तिन्ही आयटम तुमचे पूर्ण करून ते हे दोन तिन्ही पूर्ण होणं म्हणजे तुमची डी ए पी तयार होईल. आणि डी ए पीची कमतरता ज्यावेळेस हे भासते, तुम्ही पहिल्या फवारणीपासून तर शेवटपर्यंत याचा वापर करू शकता. पण ज्यावेळेस जास्त फुलावर असतील त्यावेळेस याचा वापर तीसच्या जागी पंधराचा करा, कमी करा, कारण हिटेड असते,
एका पंपाला किती म्हणजे?
वीस मिली. वीस वीस.
त्याच्यानं फुलगळ होण्याची शक्यता असते. नाही तर मग फुल राहिले त्या अवस्थेत करायचंच नाही, सगळ्यात चांगला म्हणजे त्यावेळेस करायचंच नाही. चाळीस दिवसामध्ये तयार होते.
याच्यासोबत जमते का साहेब हे आपण दस
हो, हे जेवढ्या तुम्हाला औषधं सांगता
हो हो हे तर आहेच.
सोबत?
हे दशपर्णी तुम्हाला लागत नाही, दशपर्णी लागत नाही.
हां.
आणखी काही कोणी आताचे काही पिकं असेल त्या पिकाच्या हिशोबाने विचारा.
त्या काकाजी सांगाय मग फुलाचं मोर.
हां, कोण्या काकांनी विचारा मोहाचं?
मोहाचं
मोहाचं पहा, आपण दारूचा वापर करतो फवारणीमध्ये, बरेच शेतकरी करतो.
हो.
कधी वापर करतो आपण त्याचा?
वारस यावं नाही म्हणून.
पाती फुलावर आले का करतो आपण. आता एक बंपर जर आणतो म्हटलं साधारण किती रुपयाची होती?
तीनशे तीनशे
हा बंपर क्वार्टर नाही,
साडेसातशे आठशे.
त्या काकाजीला विचारा.
नाही पीत नसते तरी भाव माहीत असते ना, असं थोडीच आहे. हा,
त्या काकाजीला माहित आहे.
एवढं एवढं पिल्लू काय पन्नास रुपयापर्यंत राहते.
कारण वावरात माणूस कामाला येते त्याला टिल्लू पहिले द्यायला लागते.
सर याचा हो सर, याचा भाव माहीत आहे तुम्हाला बाजारामधला?
तवाची बी.
काय दोनशे एम एल सहाशे रुपयाला देते लिटर, आणि काहीच नाही, फक्त ते औषध राहायचे पन्नीत ती पॅक करते, एका डब्यात भरून देऊन देते. आणि आमचे काय कार्यकर्ते शेतकऱ्याला एक एक लिटर तसं देते, तयार करून तसं देतात, पण ते काय फुकटाच्या याला किंमत नसते.
किंमत नाही.
जोपर्यंत त्याची पैशाची जे झड लागत नाही तोपर्यंत त्याला किंमत त्याची येत नाही.
देत नाही तोपर्यंत.
जिब्रेलिक ॲसिड आहे, मासोळीपासून तयार होणारं.
तर मोह अर्क जे आहे.